आजचा आपला व्हिडिओ हा थोडासा वेगळा असणार आहे. एरवी आपले व्हिडिओ हे अध्यात्माविषयी असतात, सणावाराविषयी असतात, सणावार कधी आहेत त्याची माहिती मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून देत असते, परंतु आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. त्या हातामध्ये एक बॉटल दिसते आहे आणि त्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की हे ऑइल आहे, परंतु हे ऑइल नाही. खरीच हीच तर गंमत आहे की हे ऑइल नाही आहे. तर हे काय आहे जाणून घेऊया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. दिवाळी झाली, भाऊबीज झाली आणि अनेक जणी आपल्या माहेरून घरीसुद्धा परतल्या असतील. थोडीशी थंडीची सुरुवात देखील झालेली आहे. थंडीमध्ये अनेक जणांना भरपूर प्रमाणामध्ये त्रास होतो, म्हणजे थंडीमध्ये वाताचा त्रास अनेक जणांना होतो, डोकं दुखते, हातपाय दुखतात, त्यासोबतच अनेक तक्रारी ज्या कंबर दुखणे, पाठ दुखणे, पाय दुखणे, तळपाय दुखणे, बॉडीतला वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट हे प्रत्येकाचे दुखत असतात. थंडीच्या दिवसामध्ये मोस्टली थंडीच्या दिवसामध्ये खूप जणांना वेगवेगळ्या प्रकारचा त्रास हा होत असतो. तेल आहे, म्हणजे हे ॲक्च्युली तेल नाही, परंतु हा जो फॉर्म्युला आहे किंवा हे जे मी ऑइल बनवलेलं आहे, तर आपण याला ऑइलच म्हणूया, तर हे एकदम इन्स्टंट रिलीफ देणारं आहे. आणि जुने पुराणे दुखणे देखील थंडीच्या दिवसामध्ये म्हणून हे परत येत असतात. काही जणांचे वयानुसार देखील दुखणे हे परत येत असतात, म्हणजे जे काही जे एजेड व्यक्ती आहेत त्यांना अगोदर काही लागलेलं असेल तर वयानुसार देखील ते दुखणे परत सुरू होतात, किंवा काही जणांचे काही लागलेलं असेल, काही असेल तर थंडीच्या दिवसामध्ये जिथे आपल्याला लागलेलं असते तिथे ते दुखायला सुरुवात होते. म्हणजे कुणाचे फ्रॅक्चर जरी झालेले असेल, फ्रॅक्चर झालेलं असेल, प्लास्टर केलेलं असेल, सगळे ट्रीटमेंट जरी घेतलेली असेल तरीसुद्धा काही ज्या व्हेन्स आहेत, मसल्स आहेत त्या परत आपल्या पेन करायला सुरुवात होतात थंडीच्या दिवसामध्ये. तर हे जे ऑइल आहे हे एकदम इन्स्टंट रिलीफ देणारं आहे, एकदम रामबाण आहे हे. तुम्ही याचा यूज करून बघा, तुम्ही हे तयार करून बघा आणि हे घरच्या घरी तयार करायचं आहे. आपल्याला हे काही मार्केटमधून विकत आणायचं नाही, हे घरच्या घरी अगदी नॅचरल पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. आणि मला याचा अनुभव आला आहे. माझा पाय फ्रॅक्चर झाला होता 4 वर्षापूर्वी, परत तो दुखायला लागला. मी हे जे ऑइल बनवलं घरच्या घरी आणि मी लावायला सुरुवात केली तर मला खूप इन्स्टंट रिलीफ पडला. आणि अगदी थोडंसं म्हणजे एक थेंबच आपल्याला हे घ्यावं लागते, जास्त घ्यायची गरज नाही आणि खूप लवकर आपल्याला याचा रिलीफ मिळतो. अगदी रामबाण आहे हे, तुम्ही लावून बघा, तुम्हाला देखील याचा रिलीफ मिळेल. तुम्ही अगोदर तयार करा. तर याची प्रोसेस काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अगदी एक थेंबच आपल्याला हे लावायचं आहे, जास्त आपल्याला लावायचं नाही, कारण की हे खूप तेज आहे. तर याच्यामध्ये 3 वस्तूंचा यूज होतो. एक म्हणजे अजवाईन फूल, त्यानंतर आसमान तारा आणि त्यानंतर जो भीमसेनी कापूर असतो, साधा कापूर नाही, जो भीमसेनी कापूर, अजवाईन फूल आणि आसमान तारा. भीमसेनी कापूर आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचा आहे, अजवाईन फूल आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचा आहे आणि
आसमान तारा म्हणजेच पुदिना फूल 50 ग्रॅम घ्यायचा आहे.
ग्रोसरी शॉपवरती, किराणा दुकानवरती तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू मिळून जातील. तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल की किती वस्तू, कोणत्या वस्तू किती आणायच्या आहेत, त्यानुसार तुम्ही आणून देखील तुम्ही बनवू शकता. मी 50 ग्रॅम सांगितलं आहे, तुम्ही अगदी 25-25 ग्रॅम आणून देखील तुम्ही अगोदर बनवून बघा. तुम्हाला जर रिलीफ पडला, तसं तर रिलीफ पडतोच, आराम पडतोच, परंतु जर का तुम्हाला रिलीफ पडला तर तुम्ही अजून आणून देखील क्वांटिटीमध्ये तुम्ही ते जास्त बनवू शकता आणि भरपूर दिवस टिकते.
एकदम हवाबंद डबाबंद बॉटलमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही काचेची बॉटल घ्या, प्लास्टिकची बॉटल घ्या, कुठलीही बॉटल तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही ते स्टोअर करून ठेवू शकता. फक्त एवढंच आहे की मुलांच्या हाती लागू द्यायचं नाही, कारण अतिशय तेज आहे हे, त्यामुळे मुलांच्या हाती लागू द्यायचं नाही. एका साईडला बॉटलमध्ये भरून आपल्याला ते ठेवायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हे ग्रोसरी शॉपमधून म्हणजे किराणा दुकानातून आणलेलं आहे. हे मी तुमच्या समोरच ओपन करते आहे की, आणि यामध्ये 3 वस्तू आहेत. यासाठी आपल्याला एक बॉटल लागणार आहे. तुम्ही काचेची बॉटल घेऊ शकता किंवा प्लास्टिकची बॉटल घेऊ शकता. तुम्हाला जी अवेलेबल होईल तुमच्याजवळ ती तशी बॉटल तुम्ही घेऊन घ्यायची आहे. तर ह्या मी वस्तू आता ओपन करते आहे, तुमच्या समोरच ओपन करते आहे मी की यामध्ये काय आहे आपण बघूया. हे खूप दिवस ठेवायचं नाही, म्हणजे याचं पाणी हे होऊन जाते. त्यामुळे जेव्हाही तुम्ही हे आणाल तेव्हा लगेचच तुम्ही या बॉटलमध्ये मिक्स करून द्यायचं आहे. आता मी हे माझ्या माहेरून माझ्या वडिलांनी माझ्या सोबत दिल्या होत्या येता वेळी, तर मी हे आणलं आहे. तर ही अशी काचेची बॉटल आपल्याला घ्यायची आहे एक. तर यामध्ये आपण बघूया अगोदर की यामध्ये काय आहे. तर हा आहे भीमसेनी कापूर, हा 50 ग्रॅम घेतला आहे आणि हा मी या काचेच्या बॉटलमध्ये टाकून देत आहे. तुमच्याकडे जी बॉटल असेल तुम्ही ती बॉटल घ्यायची आहे, प्लास्टिकची किंवा काचेची. फक्त कोरडी बॉटल घ्यायची आहे, त्यामध्ये पाण्याचा अंश असता कामा नये.
तर यामध्ये आहे अजवाईन फुल. अजवाईन फुल देखील 50 ग्रॅमच घ्यायचं आहे. तिन्ही वस्तू आपल्याला अजवाईन फुल, भीमसेनी कापूर आणि आसमानतारा या तिन्ही वस्तू आपल्याला 50-50 ग्रॅम घ्यायच्या आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्ही अगोदर 25-25 ग्रॅम घेऊन देखील हे तयार करू शकता.
हे थर्ड पॅकेट ओपन करते आहे. तर यामध्ये बघूया, ह्या वस्तू खूप दिवस आणून तुम्ही घरामध्ये स्टोअर नाही करू शकत, कारण याचं ऑलरेडी थोडं पाणी पाणी होतंय, हे तेलासारखं हे होत आहे.
तर हा आहे आसमान तारा. आसमान तारा आपण पानामध्ये देखील खातो. तर प्रत्येक वस्तू आपल्याला 50-50 ग्रॅम घ्यायची आहे.
तर ह्या सगळ्या वस्तू अशा प्रकारे आपण एकत्रित करून त्याचे जे झाकण आहे ते लावून द्यायचं आहे आणि एक 4-5 तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे किंवा एक रात्रभर हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर याचं पाणी होणार आहे. म्हणजे ह्या तुम्ही अशा मिक्स करून दिल्या तरी सुद्धा चालतात. तर याचं पाणी म्हणजेच ऑटोमॅटिकली याचं तेल हे क्रिएट होते. तर हे जे तेल आहे त्यानंतर तुम्हाला जिथे दुखत असेल तिथे तुम्ही ते याचा यूज करू शकता. तर अशा प्रकारे तेल तुम्ही नक्की बनवा आणि मला याचा फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही बघितलं की अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण हे घरच्या घरी घरगुती आपलं औषधे बनवू शकतो. अतिशय नॅचरल, आपण याला ऑइलच म्हणूया कारण ऑइल सारखंच ते क्रिएट होते, ते तयार होते, त्यामुळे आपण त्याला ऑइल म्हटलेलंच बेटर. आणि तुम्हाला जर का समजा सर्दी खोकला झाला असेल तर तुम्ही याचे 2 ड्रॉप, अगदी 2च ड्रॉप तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून, गरम पाण्यामध्ये मिक्स करून देखील तुम्ही पिऊ शकता. आपण ज्याला जिंदा तेल आपण बाहेरून मार्केटमधून विकत आणतो त्यासारखंच त्याचा थोडासा फ्लेवर येतो. तर तुम्ही हे जे आहे हे सर्दी खोकला झाला असेल तर तुम्ही मोठे जे व्यक्ती आहेत त्यांनी 2 ड्रॉप आणि छोट्या मुलांना तुम्ही 1 ड्रॉप देऊन गरम पाण्यामध्ये एका कपामध्ये अर्धा कप पाणी घेऊन त्यामध्ये 1 ड्रॉप आपण मुलांना सुद्धा देऊ शकतो सर्दी खोकल्यावरती, किंवा गळ्याला लावू शकतो, डोक्याला लावू शकतो. अगदी एक एक ड्रॉपच आपल्याला लावायचा आहे, कारण की खूप जास्त स्ट्रॉंग आहे हे. आणि त्यानंतर जेव्हाही तुम्ही वाफ घ्याल, तुम्हाला जर का सर्दी झाली असेल तर आपण वाफेच्या पाण्यामध्ये झेंडू बाम टाकतो किंवा विक्स टाकतो, ते न टाकता तुम्ही हे देखील टाकू शकता. अगदी 1 ड्रॉप तुम्ही गरम जेव्हा आपण वाफेसाठी पाणी तयार करतो त्या पॉटमध्ये आपण 1 ड्रॉप टाकायचा आहे आणि वाफ घ्यायची आहे. तर अतिशय गुणकारी आणि अतिशय रामबाण हे औषध आहे.
देखील आपण जेव्हा वाफ घेतो त्यामध्ये तुम्ही निलगिरीचं तेल देखील टाकू शकता, ते पण अतिशय चांगलं आहे निलगिरीचं तेल. ह्या नॅचरल प्रोडक्ट आपण यूज केलेले कधीही चांगले. आपल्याला माहीत आहे की विक्स आणि झेंडूबाम लावल्याने देखील अतिशय तीव्र म्हणजे वेदना होत असेल त्यावेळी आपण खूप जास्त लावतो, परंतु ते देखील लावणे चांगले नाही, कारण की किती काही जरी म्हटलं तर बाहेरच्या गोष्टीमध्ये थोडेफार केमिकल हे असतातच आणि त्यामुळे आपण घरच्या घरी हे नक्कीच ऑइल तयार करा. तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल आणि तुम्ही मला याचा फीडबॅक देखील नक्की सांगा की तुम्हाला याचा अनुभव कसा आला. म्हणजे तुम्ही बनवल्याच्या नंतर, तुम्ही यूज केल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की सांगा. एक्सटर्नल आणि इंटरनल पण यूज करू शकता, म्हणजे तुम्ही याला पिऊ देखील शकता पाण्यासोबत, त्यासोबतच तुम्ही बाहेरून देखील लावू शकता. अगदी एक एक थेंबच लावायचा आहे. तुम्हाला जर का असं वाटलं की आता खूप दिवसात झालं आहे, हे खूप दिवसाचं बनवलेलं आहे, हे संपलं नाही, त्यामुळे तुम्ही कमी क्वांटिटीमध्येच अगोदर बनवा, कारण आता थंडीच्या दिवसाला देखील सुरुवात होणार आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला हे खूप गुणकारी म्हणजे उपयोगीच पडणार आहे. तर तुम्ही अगोदर कमी बनवा, जास्त बनवून मग ते उन्हाळा लागला की आपण त्याचा यूज नाही करत, जर ते उरलं तर तुम्ही त्याची वाफ देखील घेऊ शकता. अशा प्रकारे हे गुणकारी औषध नक्की बनवा. तुमचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा थोडासा वेगळा व्हिडिओ होता, म्हणजे मी मुद्दाम तुमच्यासोबत शेअर केला. मला याचा चांगला अनुभव आला आहे. माझ्या एका जरी व्ह्युअरला याचा जर फायदा झाला, एका जरी व्यक्तीला फायदा झाला तर मला खूप आनंद होईल, त्यासाठीच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.